Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. मुरगुड येथे मंगळवार दिनांक 16 रोजी ग्राम सुरक्षा यंत्रणा प्रशिक्षणाचे आयोजन. मंगळवार दिनांक 16 जुलै रोजी सकाळी 10 वाजता येथील दत्तप्रसाद सांस्कृतिक हॉलमध्ये ग्राम सुरक्षा यंत्रणा प्रशिक्षण कार्यक्रम होणार असल्याची माहिती मुरगुड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजीराव करे यांनी दिली आहे. पोलीस अधीक्षक कोल्हापूर आणि जिल्हा परिषद कोल्हापूर यांच्या मार्गदर्शनाखाली मुरगुड पोलीस ठाण्याअंतर्गत सर्व ग्रामपंचायत यांचा ग्राम सुरक्षा यंत्रणा प्रशिक्षण संयुक्त उपक्रम आहे. कागल तालुक्यातील सर्व गावांमध्ये ग्राम सुरक्षा यंत्रणा कार्यरत असणार आहे. आपत्कालीन परिस्थितीमध्ये संकटकाळात स्वतःच्या मोबाईलवरून सर्व गावकऱ्यांना एकाच वेळेस सूचना देता येणार आहे. संकटकाळी न घाबरता ग्राम सुरक्षा यंत्रणेला फोन करा आणि सर्वांना या यंत्रणेचा उपयोग होऊन त्वरित मदत मिळणार आहे. ही यंत्रणा अधिक प्रभावीपणे राबवण्यासाठी, त्याची माहिती देण्यासाठी सर्व प्रतिष्ठित नागरिक, आजी माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, तलाठी, पोलीस पाटील, कोतवाल, तंटामुक्तीचे अध्यक्ष, शांतता कमिटी, महिला दक्षता समिती सदस्य, पोलीस मित्र, शाळा कॉलेजचे प्राध्यापक, शिक्षक, विद्यार्थी, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, आरोग्य सेविका, ग्रामपंचायत कर्मचारी, दुकानदार, हॉटेल व्यावसायिक, व्यापारी, बँक व सोसायटी संचालक यांनी वेळेवर उपस्थित राहावे, असे आवाहन मुरगुड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री शिवाजीराव करे यांनी केले. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कापशी प्रतिनिधी यशवंत पाटील.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले
स्टॉर्मसॉफ्ट टेक्नॉलॉजी.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
Shakti news YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.